डॉक्टरांचे एटीएम कार्ड चोरून त्याद्वारे बँक खात्यातून एक लाख साठ हजार रुपयांची रक्कम काढून घेतल्याची घटना घडली. या प्रकरणी डॉक्टर सुधाकर रामचंद्र तिटकारे, वय सहासष्ट, राहणार समतानगर सावेडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. डॉक्टर तिटकारे यांचे डोंबिवली नागरी सहकारी बँक लाल टाकी येथे खाते असून त्या बँकेच्या एटीएम कार्डचा ते वापर करतात. अकरा फेब्रुवारी रोजी डॉक्टर तिटकारे हे नेहमीप्रमाणे त्यांच्या ओपीडीत असताना त्यांच्याकडे रुग्णाची ये जा सुरू होती. त्याच दरम्यान त्यांनी पर्समधील एटीएम काढून सोफ्यावर ठेवले आणि तेथून अज्ञात व्यक्तीने ते एटीएम कार्ड चोरून नेले. दरम्यान सोळा फेब्रुवारीला डॉक्टर तिटकारे यांना मोबाईलवर साठ हजार, पन्नास हजार आणि पन्नास हजार काढले असल्याचे तीन मेसेजेस आले. त्यांनी बँकेत जाऊन खात्री केली असता त्यांच्या एटीएम वरून एकूण एक लाख साठ हजार रुपये काढल्याची माहिती त्यांना मिळाली. दरम्यान तिटकारे यांनी घरात एटीएमचा शोध घेतला, पण त्यांना ते सापडले नाही. त्यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती देत फिर्याद दिली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.